राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आज संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. महिला आणि बालकांच्या प्रश्नांसोबत विविध अधिकारी आणि विभागांची घेणार आढावा बैठक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला पीएमच्या बैठकीत राज्यात विकास प्रकल्पांचा आढावा. नियोजित वेळेत विकास कामं मार्गी लावण्याचे पवारांचे निर्देश. मंत्रालयात ही बैठक झाली. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटलांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. विविध विषयांच्या मागण्यांचे दिले निवेदन. महिला आणि बाल विकास विभागातर्फे 1882 पदांची भरती करण्यात येणार. महिला आणि बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत मंत्रालयात बैठक झाली. माझ्या पसंतीचे सिडकोचे घर या योजनेतील 26,000 घरांसाठी उद्या सोडत. नवी मुंबईतील तळोजात संगणकीय पद्धतीनं सोडत काढली जाणार. पत्राचाळीची घरं तयार, लवकरच चाव्या वाटपाचा कार्यक्रम होणार. मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाची गोरेगाव सिद्धार्थनगर पुनर्विकास प्रकल्पातील 672 सदनिकांच्या उभारणीचं काम पूर्ण. नांदेडमधील पोमनाळ्यामध्ये पाण्यासाठी ग्रामस्थांची पायपीट. जीव धोक्यात घालून विहिरीवरून पाणी भरण्यासाठी महिलांची गर्दी. दूषित पाण्यामुळे आरोग्यालाही धोका. मुंबईतील उद्योग मंत्रालयाच्या अखत्यारीत येणारे बौद्धिक संपदा हक्क मुख्यालय दिल्लीत हलवण्याच्या हालचाली सुरू. पेटंट मुख्यालय दिल्लीला गेल्यानं मुंबईचं महत्त्व कमी होणार. नागपूरमध्ये व्हेरिएबल एनर्जी सायक्लोट्रॉन सेंटर साकारणार. हे केंद्र साकारण्यासाठी एक कृती गट स्थापन करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. सरकारी कार्यालय परिसरात राज्य सरकारकडून 200 LED hoardings उभी करण्यात येणार. यासाठी 100 कोटींच्या निधीला सरकारकडून प्रशासकीय मान्यता.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.